संजय राऊत कधीच कुठे बोलत नाही संजय राऊत सत्य बोलतो मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा आहे कार्यकर्ता जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे मी सत्य एवढंच सांगतो देशात या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी बरोबर हवेच हे जर हे जर मी खोटे बोलत असेल तर काही झालेली नाही दहा जागांवरून किड काय म्हणत असं म्हणतात आणि संजय राऊत हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीत पण तुम्ही आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही हे मी आमचे मित्र सन्मानिय प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो तिन्ही पक्षात नाही आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्या बरोबर पाहिजे संपूर्ण समाजात ही आमची भूमिका आहे आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून चार उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे चार जागा आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या चार जागा आहेत प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य बघता ते महाविकास आघाडी सोबत अलायन्स करण्यात आता ती त्यांची भूमिका काय मला माहित नाही पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे समाजाची आहे संविधान रक्षणाची आहे शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतात आम्ही तेच करतोय आमचे विचार वेगळे नाही आहेत कोणी खोटं बोलत प्रकाश आंबेडकर खोट बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडताय कोणत्या जागा आंबेडकर साहेबांना माहितीये कोणत्या जागा आहेत तर राऊत साहेब तुम्ही त्यांना मित्र म्हणताय किंवा त्यांची साथ तुम्हाला हवी असं तुम्ही जाहीरपणे म्हणताय मात्र ते तुम्हाला मित्र मानायला तयार होत नाही असा त्यांचा सूर दिसतो मध्यंतरीच्या काळात ते आपल्यालाच म्हटले कोण संजय म्हणजे आता देखील म्हणते आम्ही संजय राऊतांची चर्चा नाही करत होतो माझ्याबरोबर चर्चेला बसले होते माझ्या बरोबर चर्चेला बसले होते ना आता नाही आणि त्यांचं शिष्टमंडळ जे आहे ते गेले वर्षभर माझ्याशी चर्चा करत विचार आम्ही नाव सांगतो ते स्वतः आमच्याबरोबर बसत <coughs> मागच्या बैठकीला उद्धव ठाकरे मी बाळासाहेब थोरात मानने शरद पवार अशा मी एकत्रच बसलो होतो आणि मी काय फोटो बोलत नाही